आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
शिवसेना उबाठा गटाच्या वतीने शिंदखेडा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी माननीय तहसीलदार अनिल गवांदे यांना निवेदन देऊन चर्चा करण्यात आली. त्यावेळी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे यांनी सांगितले की शिंदखेडा तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या हितासाठी व विविध मागण्यांसाठी सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी मी स्वतः व शेतकरी रावसाहेब इशी आम्ही दोघांनी पाच दिवस आमरण उपोषण केले. यावेळी आम्हाला आश्वासन देऊन उपोषणाला स्थगिती देण्यात आली. त्याची पूर्तता न केल्याने आम्ही पुन्हा तीन दिवस आमरण उपोषण केले. त्यावेळी देखील आम्हाला आश्वासनाचे गाजर दिले गेले. असे अनेक आंदोलने झाली. त्यात मोर्चा काढले, धरणे आंदोलन केली, जलसमाधी, आत्मदहन व बहिष्कार असे अनेक आंदोलने झालीत. परंतु शेतकऱ्यांचे प्रश्न जसेच्या तसेच आहेत. त्यात आमची मागणी आहे की शेतकऱ्यांच्या मालाला खर्चाच्या दीडपट हमी भावासोबत स्वामीनाथन आयोगाच्या सर्व शिफारशी लागू कराव्यात व शेतकऱ्यांना शेती पंपासाठी दिवसाला बारा तास वीज पुरवठा सुरळीत करावा, नादुरुस्त ट्रान्सफॉर्मर तात्काळ बदलून मिळावे, शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कोरा करावा. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सतरामध्ये घोषणा केली होती की शेतकऱ्यांचे उत्पन्न दोन हजार बावीस पर्यंत दुप्पट करणार. त्या संदर्भात केंद्र सरकारने कोणत्याही उपाययोजना केल्या नाहीत. त्या उलट शेतकऱ्यांचे पीक निम्म्याने कमी झाले. या संदर्भात उपाययोजना करून उत्पादन दुप्पटीने वाढवावे. शिंदखेडा तालुका व मतदारसंघाचा समावेश पोखरा योजनेत समाविष्ट करण्यात यावा, कारण की धुळे जिल्हा जरी पोखरा योजनेत बसत नाही आहे, परंतु शिंदखेडा तालुक्यातील तापी नदी काठावरील शेती क्षारयुक्त पाण्यामुळे निकस होत आहे. म्हणून शिंदखेडा तालुका पोखरा योजनेत समावेश करता येईल. तसेच कापसाची आयात परदेशातून करू नये व कापसाला बारा हजार रुपये हमी भाव द्यावा. धुळे येथे कृषी विद्यापीठाची स्थापना व्हावी व उत्तर महाराष्ट्रासाठीचे कापूस पीक संशोधन केंद्र धुळे येथे स्थापन करावे. कृषी सोलर योजनेतील शेतकऱ्यांना सोलर पंप वेळेवर उपलब्ध करून द्यावे व दिरंगाई करणाऱ्या कंपनीवर कार्यवाही करावी. पीक विमा योजनेचा लाभ देताना महसूल मंडळ हा घटक निकष न लावता वैयक्तिक शेतकरी निकष लावावा व शेतकरी पीएम किसान योजनेचे पैसे अनेक शेतकऱ्यांना वेळेवर मिळत नाही म्हणून सुटसुटीत पद्धतीने पीएम किसान योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ जमा करावेत. तसेच शासन दरबारी शेतकऱ्यांच्या हितासाठी गाजावाजा करून जाहीर करण्यात आलेल्या योजना फक्त कागदावरच राहिल्या असून शिंदखेडा तालुक्यातील शेतकरी आजही विजेच्या प्रतीक्षेत पाण्यापासून वंचित आहेत. तरी महोदयांनी आमच्या मागण्यांची या एका महिन्यात दखल घेतली नाही तर चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शासनाच्या निषेधार्थ आपल्या शिंदखेडा तहसील कार्यालयापासून उबाठा गटाच्या वतीने भजनी मंडळ भजन म्हणत शेतकऱ्यांचा पायी मोर्चा काढण्यात येईल व तो मोर्चा दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचून आंदोलन केले जाईल असे शानाभाऊ सोनवणे यांनी सांगितले.
त्यावर माननीय तहसीलदार अनिल गवादे यांनी सांगितले की माझ्या स्तरावर जे काम असतील ते करण्याचा प्रयत्न करणार व संबंधित कर्मचारी व अधिकारी यांच्याशी चर्चा करून मार्गी लावणार. त्यावेळी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे, जिल्हा संघटक मंगेश पवार, सर्जेराव आप्पा, छोटू पाटील, कल्याण बागल, सागर देसले, नंदलाल पाटील, संजय मगरे, रावसाहेब ईशी, भैया वेळवे भैया येळवे, राजू माळी, दीपक बोरसे, मोरेश्वर कदम, वासुदेव शिंदे, रामचंद्र पाटील, विश्वास पाटील, कृष्णा येळवेसह अनेक शिवसैनिक व पदाधिकारी, शेतकरी उपस्थित होते. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
आज सर्व आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी और शेतकरी मित्र सगळ्यांनी माननीय तहसीलदार शिंदखेडा यांच्याकडे निवेदन दिलं. आम्ही शिवसेनेच्या वतीने दोन वर्षापूर्वी पाच दिवसाचं आमरण उपोषण केलं. त्याच्यानंतर तीन दिवसाचं शेतकऱ्यांच्या मागण्या, विविध मागण्यांसाठी, तेव्हा आम्हाला फक्त गाजर दाखवण्यात आला. त्या प्रश्नांपैकी एकही प्रश्न तहसीलदारांनी तेव्हा सोडवले नाही, सरकारने सुद्धा दखल घेतली नाही. म्हणून आज आम्ही परत निवेदन दिलेलं आहे आणि जर आम्ही चौदा मागण्या शेतकऱ्यांच्या ठेवलेल्या आहेत, या चौदा मागण्या जर या एक महिन्यामध्ये मान्य झाल्या नाही तर आम्ही चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी इथून सर्व शेतकरी बांधवांना घेऊन भजन म्हणत एक वारी करणार आहोत. ते सरकारच्या निषेधार्थ वारी करणार आहोत. सगळ्या भजनी मंडळांना, शेतकऱ्यांना सोबत घेऊन कलेक्टर ऑफिस पर्यंत दोन दिवसाचा प्रवास आम्ही करणार आहोत. आमच्या मागण्या अशा आहेत की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे आणि या युती सरकारने वचननाम्यामध्ये शेतकऱ्यांना वचन दिलेलं होतं की आमची सत्ता आल्यावर तुमचा सातबारा कोरा करू. आजपर्यंत सातबारा कोरा झालेला नाही. साधा दहा हजाराचं अनुदान शेतकऱ्यांना दिलेलं नाही. त्याचप्रमाणे जी लाईट, जंगल लाईट असते, ती जंगल लाईट जर रात्री आठ तर पहाटे पाच पर्यंत ती लोड शेडिंग असली, बंद असली किंवा लोड शेडिंग असली, दिवसा लाईट असते, रात्री जर लोड शेडिंग असली तर आमचा शेतकरी दिवसा लाईट नसल्यामुळे तो जी फवारणीसाठी पाणी लागतं ते पाणी कुठून आणणार? मग त्यासाठी लाईट वीज वितरण कंपनीला तहसीलदार साहेबांनी आदेश करावात की दिवसाला एक किंवा दोन तास लाईट शेतकऱ्यांसाठी दिलीच पाहिजे आणि नंतर तुम्ही रात्रीचं रात्रीचं लाईट देतात आणि दिवसा लोड शेडिंग करतात, तर त्याच्यामध्ये एक किंवा दोन तास शेतकऱ्यांना फवारणीसाठी, पाणी भरण्यासाठी, टाकी भरण्यासाठी लाईट दिली पाहिजे. त्याचप्रमाणे नरेंद्र मोदी साहेबांनी, पंतप्रधानांनी माग दोन हजार सतरा मध्ये डिक्लेअर केलेलं होतं की शेतकऱ्यांचं उत्पादन दोन हजार बावीस मध्ये दुपटीने वाढवू. मित्रांनो, दुपटीने शेतकऱ्याचं उत्पादन कमी झालेलं आहे. मी पण शेतकरी आहे. मी दोन हजार दहा पर्यंत, दोन हजार अकरा पर्यंत माझं कापसाचं उत्पादन शेत शेतीला अठरा क्विंटल कापूस एका एकराला मी पिकवत होतो, परंतु आता माझं उत्पन्न फक्त सात आणि आठ आठ क्विंटल तापी काठावर पूर्ण बागायत जमीन असताना मी पिकवतोय. याचा अर्थ दुपटीने शेतकरी मागे आला, तो पुढे गेला नाही. मग या संदर्भात तात्काळ या सरकारने निर्णय घेतला पाहिजे. त्याचप्रमाणे सौर ऊर्जा प्रत्येक वीज पंप जो आहे तो प्रत्येक शेतकरींना मागेल त्या शेतकरींना मिळण्याचं आश्वासन शेतकऱ्यांनी दिलेलं आहे, शेतकऱ्यांना सरकारने दिलेलं आहे. परंतु शेतकरी सहा महिने एक वर्षापासून चकरा मारताय. बऱ्याच म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्यांना अजून तो लाभ मिळाला नाही. तो लाभ पण तात्काळ मिळावा. आणि जी पोखरा योजना आहे, पोखरा योजना, ती योजना, त्या योजनेमध्ये माझा शिंदखेडा तालुका हा दुष्काळी आहे. त्याचप्रमाणे शिंदखेडा तालुक्याच्या जमिनीची जी पोत आहे ती पूर्ण खराब झालेली, हलकी झालेली, कारण तापीचं जे पाणी आहे त्याच्या ते क्षारयुक्त आहे आणि त्या क्षार मिसळल्यामुळे जमीन, तापी काठावरची जमीन देखील, आणि इकडे तर पाणीच नाही आहे, म्हणून जमिनीची पोत खराब झालेली आहे. आणि दुष्काळी तालुका असल्यामुळे पोखरा योजनामध्ये याचे निकष बसतात, परंतु या ठिकाणचे सत्ताधारी आणि महायुती भाजप सरकारला हे करायचं नाही. माझा शेतकरी जर तो श्रीमंत झाला, त्याच्याकडे जर पैसे आला तर माझा कार्यकर्ता कोण होईल, माझ्या मागे कोण फिरेल, अशी नीतिमत्ता या सरकारची, या मंत्र्यांची दिसते. आणि म्हणून आमचा तालुका आम्ही दोन वर्षापासून मागणी करतोय आणि त्याच्यासाठी अनेक आंदोलनं झाली तरी पोखरा योजनेमध्ये अजून घेतलं गेलं नाही. म्हणून सरकारने पोखरा योजनेमध्ये माझ्या या शिंदखेडा तालुक्याला घेतलं पाहिजे. अशा विविध सगळ्या मागण्या घेऊन शेतकऱ्यांच्या हिताच्या आम्ही हा मोर्चा चौदा ऑगस्टला इथून निघणार आहोत आणि पंधरा ऑगस्टला झेंडावंदनाच्या दिवशी, ज्या दिवशी झेंडावंदन राहील त्या दिवशी शेतकरी मोर्चा घेऊन त्या धुळे कलेक्टर ऑफिसवर धडकणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.